मी श्रीकांत ढेरे, वरद ट्रेडर्स ह्या फर्मचा मालक ह्या नात्याने तुम्हाला बोलतो की हा जो माझ्या नाव बदनामीचा जो व्हिडिओ तयार झालेला आहे, एक 10-12 दिवसाखालचा आहे, त्याची सहनिशा त्या शेतकऱ्यांनी काल येऊन माझ्यापाशी सर्व केलेली आहे. त्यांनी त्यांचा व्हिडिओमार्फत त्यांनी सगळी सहनिशा केलेली आहे. त्याच्यामुळे आणि त्यांनी लेखीसुद्धा माझ्यापाशी दिलेला आहे की बाबा ह्याच्यात ह्यांचं काही ह्यांच्याविषयी माझी काही तक्रार नाही, मार्केट कमिटीविषयी माझी काही तक्रार नाही. आणि ह्याच्या उलट की त्यांनी सांगितलं की हे आमचं जे भ्रम झाला होता, आमच्या संशयाचा जे ह्यांच्याविषयी आमचा संशय जे झाला होता तो संशय ह्यांनी आमचा दूर केला व आमचा माल उतरला आमच्यासमोर फ्रेश दुसऱ्यांदा काटा करून आमचे वजन करून दिले. दुसऱ्यांदा काटा केल्यानंतर त्यांच्या वजनामध्ये ह्यांच्या दुकानामध्ये मला कुठलीही त्रुटी आढळून आलेली नाही. त्याच्यामुळं मला ह्या दुकानाविषयी, ह्या कामगारांविषयी कुठलीही तक्रार दिली नाही, असा व्हिडिओ मला त्या शेतकऱ्यांनी समोर माझ्या दुकानापाशी येऊन दिलेला आहे.
हे घडलं कसं काय मग? हा व्हिडिओ व्हायरल कुठनं झाला?
हा व्हिडिओ व्हायरल त्या शेतकऱ्यांनी आमच्याविषयी संशय आला म्हणून त्यांनी हा व्हिडिओ तयार केलेला होता. मग त्यांची सहनिशा त्या व्हिडिओतून आम्ही सगळं बाजूला काढून टाकली. त्यांना तो सगळं आम्ही त्यांची जी शंका होती आमच्याविषयी त्यांना आम्ही सगळी त्या व्हिडिओची आम्ही हे करून टाकलेले आहे. त्यांना फ्रेश वजन करून दाखवलं. त्यांची पहिली वजनं केलेली होती आम्ही, त्या वजनाला वजनं त्यांची बरोबर लागली होती. परत ते म्हणले ठीक आहे, आमची तुमच्याविषयी काही तक्रार नाही. त्यांच्यासमोर मी त्यांचा माल विक्रीला न्याला, त्यांचा माल त्यांच्यासमोर योग्य भावात विकला, त्यांची पट्टी मी रोख स्वरूपात त्यांना दिली. त्यांचं म्हणणं आलं की तुमच्याविषयी आमची काही तक्रार नाही. त्यांच्यापाशी हा व्हिडिओ चुकून राहिला होता, त्यांच्या मित्राला तो व्हिडिओ गेला, त्या मित्रापासून व्हिडिओ हा भरपूर व्हायरल झाला. त्याच्यामुळे हा मला बदनामी करण्याचा दृष्टिकोन. आणि ह्याच्या उलट एक सांगू इच्छितो की ह्या मार्केटमध्ये 2017 पासून माझं दुकान चालू आहे. पहिलं जुन्या फर्मच होतं, आता 2022 पासून वरद ट्रेडर्स या नावाने माझं फर्मच चालू आहे. हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याचा का नाही जळावृत्तीच्या हिशोबाने हा माझा व्हिडिओचा त्यांनी शो केला व माझं नाव बदनाम करायचा प्रयत्न केला. तरी मी सर्व व्यापारी बांधवांना सगळ्यांना सांगतो, जे सत्य आहे तुम्ही त्याच्याविषयी बोला. जिथं आम्ही तुम्हाला खोटं आढळून आलो, अगर काय वाटलं तर त्या टायमाला आम्ही शिक्षेला पात्र आहे.
शेतकरी भीमसेन रामचंद्र धोतरकर, राहणार पिंपळा बुद्रुक, तालुका तुळजापूर. आम्ही 27/4/2025 रोजी वरद ट्रेडर्स या ठिकाणी आमचा गहू, ज्वारी हा माल आम्ही विकायला आलो होतो. मग त्यावेळेस आमचं माझं मालाचे वजन होताना आम्हाला थोडी वजनामध्ये थोडी तफावत वाटल्यामुळे आम्ही त्याचे चित्रीकरण केलं.
आणि चित्रीकरण करून परत बाबा आम्हाला ती शंका आल्यानंतर आम्ही चित्रीकरण केलं. परत आमच्या शंकेचं निरसन झालं. परत फेरवजन आम्ही केलं आणि फेरवजन केल्यानंतर आम्हाला काय त्याच्यामध्ये तफावत आढळलेली नाही. तरी आमची वरद ट्रेडर्स व तेथील कामगार यांच्याविषयी आमची काहीही तक्रार नाही. आणि मार्केट कमिटी बार्शी हां यांच्याविषयी आमची काही तक्रार नाही. सदर व्हायरल झालेला व्हिडिओ, त्या व्हिडिओचा कोणी गैरफायदा घेऊन वरद ट्रेडर्स बार्शी या आडत दुकानदाराची बदनामी करू नये व शेतकऱ्यांनी वरद ट्रेडर्स आडत दुकान बार्शी या दुकानाविषयी कुठलेही गैरसमज करून घेऊ नये ही नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
ह्या गोष्टीमुळे आडत व्यापारी व हमाल तोलार यांना नाहक त्रास झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.